नमस्कार सगळ्यांना, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज भोगीचा दिवस आहे, सर्वांना भोगीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. उद्या मकर संक्रांती आहे आणि आज छान अशी मिक्स भाजी, बाजरीची भाकरी, राळ्याचा भात हे मी सुद्धा केलेलं आहे. आवरले माझं आत्ता DevPooja वगैरे सगळं आवरले आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ स्टार्ट केला आहे. Naivedya अर्पण केला आहे ते सुद्धा दाखवते. आणि त्यापूर्वी ना मी हे एक माझ्याकडे पार्सल आले, तर हे दाखवते काय आहे बघा. ह्या पार्सलमध्ये मी खोलून बघितले, आत्ताच जस्ट रिसीव्ह झाले मला आणि खूप छान असं आहे. मला ह्या बॉटल खूप दिवसांपासून मागवायच्या होत्या. तेलाच्या बाटल्या आहेत या, तर 1-1 लिटर तेल बसेल एवढी ही बाटली आहे. हे बघा, प्लास्टिकचे आहे. मुद्दाम मी प्लास्टिकची मागवली कारण काचेची कसं होतं, किचन ओट्यावरती काचेची बॉटल हँडल करायला खूप अवघड होते. आणि ह्याला हे असं नोझल पण आहे, हे बूच आहे हे बघा. आणि यामध्ये 1 लिटर तेल आरामात बसेल आणि अशा पद्धतीचं आहे. मी पहिल्यांदाच ऑर्डर केली, खूप दिवस मला हे अशा बॉटल ऑर्डर करायच्या होत्या. एक बॉटल मी देवघरात ठेवीन आणि एक <laughs> बॉटल मी स्वयंपाकघरात ठेवीन. तर अशा पद्धतीच्या ह्या 2 बॉटल मी मागवलेल्या आहेत Meeshoवरून, अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत. तुम्ही पण वापरत असाल तरी पण कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता अगदी कमी रेंजमधल्या. चला आता दाखवते मी Naivedya वगैरे कसा कसा बनवला आहे ते पण दाखवते.
तीळ लावलेली बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, गूळ, दूध आणि मिक्स भाजी. मिक्स भाजीमध्ये भरपूर सगळ्या भाज्या ज्या की सगळ्यांच्याच घरी असतात, कांदा आणि गाजर. तर आता हा Naivedya तयार झालेला आहे. आजची छान अशी DevPooja, भरपूर अशी फुलं होती त्यामुळे फुलं पण भरपूर मी घातलेली आहेत आणि Naivedya अर्पण केलेला आहे. कसा वाटला नक्की सांगा हां.
तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही ह्या बॉटल वापरलेत का किंवा अशा पद्धतीच्या बॉटल वापरल्यात का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी वापरल्यानंतर सुद्धा रिव्ह्यू देते कशा आहेत काय, कारण ना मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघायचे की ना असं हे पटकन असं कढईमध्ये असं न टाकलं जायचं की माझं कसं होतं असं मी चमच्यानं घालायचे, तर त्यापेक्षा ते छान वाटतंय असं, म्हणून मला ते एक क्युरिओसिटी होती, म्हणून मी ह्या बॉटल मागवलेल्या आहेत. कशा वाटल्या नक्की सांगा कमेंट करून. भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.